नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
Shri Swami Samarth sports पणोरे भव्य कबड्डी स्पर्धा पर्व तिसरे. श्री स्वामी समर्थ स्पोर्ट्स पणोरे यांच्या वतीने मॅटवरील भव्य 50 किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. दिनांक रविवार 26 जानेवारी ठीक संध्याकाळी 7 वाजता संपन्न होत आहे. तरी सर्व खेळाडू व सर्व क्रीडाप्रेमी यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या स्पर्धेसाठी पहिले बक्षीस प्रथम क्रमांक 10,000 माननीय श्री मंदार मारुती परितकर साहेब, भाजपा पन्हाळा तालुका अध्यक्ष यांच्याकडून व मंदार माध्यमिक विद्यालय सर्व शिक्षक स्टाफ. द्वितीय बक्षीस 7,000 संदीप कांबळे, सागर पाटील दुकानदार यांच्याकडून. तृतीय क्रमांक 5,000 श्री गणेश हरी बळीप सेनानिवृत्त यांच्याकडून. बेस्ट रायडर व बेस्ट डिफेंडर चषक युनिव्हर्सल मोबाईल शॉपी कळे यांच्याकडून. मॅचिंग टर्निंग पॉईंट 701 प्रल्हाद एकनाथ पाटील यांच्याकडून. खास आकर्षक डीजे साऊंड दीपक लहू पाटील. फायनलमध्ये ज्या टीम जातील त्यांच्याकरता आकर्षक भेटवस्तू साई गणेश मोबाईल शॉपी कडे. प्रथम क्रमांक चषक श्री गणेश पाटील 0202. द्वितीय क्रमांक चषक कृष्णात पाटील, कृष्णात कदम, माऊली ट्रॅव्हल्स पणोरे यांच्याकडून. तृतीय क्रमांक चषक श्री आदर्श विलास पाटील, SRPF Kolhapur police यांच्याकडून. मॅट देणगीदार श्री विक्रम बाळू परीट साहेब यांच्याकडून. प्रथम 3 क्रमांकांना आकर्षक मेडल अक्षय संजय पाटील यांच्याकडून. नियम व अटी: स्पर्धा ही एक दिवसीय राहील. पंचांचा निर्णय मानला जाईल. गैरवर्तन केल्यास संघ बाद केला जाईल. खेळाडूस दुखापत झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. खेळाडूची वजने एकदाच घेतली जातील. फक्त फोटो आयडेंटिटी राहील. स्पर्धा ही मेटवर खेळवले जातील. इतर नियम मैदानावर सांगितले जातील. स्पर्धेची वेळ संध्याकाळी 5 वाजल्यापासून वजने सुरू होतील ते 7 वाजेपर्यंत. ही स्पर्धा संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून चालू होतील. स्पर्धेचे ठिकाण विद्यामंदिर पणोरे, तालुका पन्हाळा, प्राथमिक शाळेच्या ग्राउंडवर चालू होतील. तरी इच्छुक संघाने पुढील क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. प्रवेश फी 500 रुपये. संपर्क सुशांत पाटील 5166431151, प्रणव पाटील 9284250154, गणेश मिस्त्री 7350020079, अथर्व जाधव 8208303055. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे न्यूज DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.